नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मुंबईतून सर्वात मोठी अपडेट सध्या समोर येत आहे. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सर्वात मोठा उलटफेर सध्या पाहायला मिळत आहे. राज्याच्या राजकारणामध्ये सत्तांतराची चाहूल लागली असतानाच एक सर्वात मोठा गौप्यस्फोट समोर आल्यानंतर महाराष्ट्रामध्ये आता काय होणार बघूया सविस्तर 50 झटपट बातम्या. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या सार्वजनिक बांधकाम खात्यात कोट्यवधींचा भ्रष्टाचार, सुनील माने यांनी केली चौकशीची मागणी. लाखांच्या उंबरठ्यावरील सोने घसरणार 55,000पर्यंत. लग्नसराईत भारतीयांना मिळणार मोठा दिलासा, अमेरिकन तज्ज्ञांच्या अंदाजाने सराफ बाजारात खळबळ. मुस्लिमही RSS शाखेत सामील होऊ शकतात, सरसंघचालक मोहन भागवत यांचं सर्वात मोठं वक्तव्य. घरगुती गॅस सिलेंडर 50 रुपयांनी महागला. महागाईचा भडका, महिलांचे बजेट कोलमडणार. मध्यरात्रीपासून झाले दर लागू, मोदींवरती संतोष. ट्रम्प टॅरिफमुळे भारतीयांचे 46 लाख कोटी बुडाले. शेअर बाजारात भूकंप, गुंतवणूकदार कोलमडले. जागतिक बाजारामध्ये उडाला मोठा हाहाकार. ट्रम्प यांनी मोदी यांच्या भ्रमाचा भोपळा फोडला. राहुल गांधींचा केंद्रावरती घणाघात. महाराष्ट्र देशभरामध्ये मोदीची लाट येण्याची शक्यता. पंढरपुरामध्ये 3 लाख भाविक दाखल. विठुरायाच्या गजराने दुमदुमली पंढरी नगरी. आज आहे चैत्र एकादशी. वक्फ प्रकरणी तात्काळ सुनावणीस सुप्रीम कोर्टाचा नकार. लोकसभा, राज्यसभेमध्ये विधेयक पारित झाल्यानंतर आता सुप्रीम कोर्टाचा नकार. राज्यात 26,000 अंगणवाड्या शौचालयाविना, 20% अंगणवाड्या अद्याप भाड्याच्या जागेत असल्याची धक्कादायक माहिती आली अखेर समोर. उद्धव ठाकरे, राज ठाकरे आमने सामने. मनसेचे मराठीसाठी आंदोलन तर उद्धव सेना शिकवणार मराठी. जिल्हाधिकारी यांच्यासोबत ठाकरेंची बैठक. मराठी माणसांच्या घरावरती बुलडोझर चालवण्याची भाषा करणारा राज बिल्डर गुडघ्यावरती. उद्धव ठाकरेंच्या दणक्यानंतर मगरुरी पार उतरली.
मंत्री प्रताप सरनाईकांचे एसटीचे अध्यक्षपद झाले कागदावरच. शिंदे गटाला पुन्हा एकदा फडणवीस यांचा मोठा धक्का, त्यामुळे कोल्ड वॉर रंगणार. घरगुती गॅस 50 रुपयांनी वाढला. भक्तांनी औरंगजेबाची कबर खणावी, समाधी समाधी करावं आणि लोकांचे खिसे कापणाऱ्या या असल्या निर्णयाचे स्वागत करावं, अंबादास दानवेची भाजपवरती तीव्र टीका. संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा मास्टरमाइंड वाल्मिक कराड असल्याचा ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांचा ते दावा. वाल्मिक कराडसह धनंजय मुंडेंच्या अडचणीत मात्र वाढ झाली. मराठी माणसाला सभासदत्व नाकारले. डायमंड मर्चंट असोसिएशनला शिवसेना उद्धव ठाकरेंचा मोठा दणका. पुन्हा दिले 40 मराठी लोकांना सभासदत्व. छत्रपती शिवरायांचे किल्ले देखभालीसाठी ताब्यात द्या, राज्य सरकारची केंद्राकडे मागणी. केंद्रातील भाजप सरकार किल्ले देणार का, याकडे शिवप्रेमींचं आहे लक्ष. ई-केवायसी न केलेल्या 6,96,000 जणांचे धान्य होणार बंद. 30 एप्रिल पर्यंत बंद केलेले धान्य दुसऱ्या पात्र सरकार धक्कादायक उघड. मुस्लिम सुद्धा आमचेच आहेत असं आम्ही मानतो. सर्वांना एकत्र करून राष्ट्रनिर्मिती करावी, त्यासाठी एकत्रितपणे प्रयत्न करावेत असं आमचं मत. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रमुख मोहन भागवत यांचं मत. खासदारांना भरघोस वेतनवाढ, केंद्राचा निर्णय. 1 एप्रिल 2023 पासून सुधारित वेतनवाढ मिळणार. खासदारांना मिळणार तब्बल 1,24,000 रुपये मासिक वेतन. डीए वाढीचाही लवकरच मोठा निर्णय होणार. हायकोर्टाबाहेर नारळ लिंबू काळ्या बाहुलीचा उतारा. वकील याचिकाकर्त्यांमध्ये काळ्या जादूबद्दल कुजबूज. आता सध्या मुंबई उच्च न्यायालयामध्ये सर्वात मोठी उडाली आहे खळबळ. भारतात मास्तरच सर्वात जास्त विश्वासू. भारतासह 31 देशांमध्ये सर्वे. भारतातील शिक्षक, सशस्त्र दल, डॉक्टर असा लागतो विश्वासू कर्मचाऱ्यांचा स्तर. तुरुंगात मला आणि फडणवीसांना बर्फाच्या लादीवर झोपून मारणार होते, एकनाथ शिंदेचा मोठा गौप्यस्फोट समोर. तरुणाईमध्ये सामनाची उडाली क्रेज. नेटकऱ्यांचा सामना ऑनलाईनला भरपूर प्रतिसाद. इंस्टाग्रामवर सामना पेजचे झाले 1 लाख तब्बल फॉलोअर्स. ठाकरेंना दिलासा. मोहित कंबोज जलसंपदा विभागाची कंत्राट वाटतो. शिंदेगटाची भाजपच्या नेत्यांवरती जहरी टीका. त्याच्यामुळेच आम्हाला कंत्राट मिळत नाहीत असा केला जात आहे शिंदेगटाकडून थेट आरोप.
ईव्हीएमवर जिंकलेल्या भाजप आमदाराला बॅलेट पेपरवरती निम्मी मतही मिळाली नसल्याचा सर्वात मोठा निकाल. भाजपला साताऱ्यामध्ये मोठा धक्का. 288 कोटींचा घोटाळा, गौतम अदानी झालाय दोषमुक्त. राज्यात काय चाललंय? शेतकरी आत्महत्या करतोय आणि इकडे नेत्यांना होते दोषमुक्त. अमिताभ बच्चन महानायकाचा महाकर, एका वर्षाचे उत्पन्न 350 कोटी, तर कर भरतायत अमिताभ बच्चन 120 कोटी रुपये. नितीश कुमार पुन्हा मारणार पलटी. बिहारच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या नितीश कुमार भाजपची साथ सोडणार, भाजपची डोकेदुखी वाढणार. बेरोजगारांच्या डोक्यात धर्मांधता पसरवण्याचं भाजप काम करत आहे, त्यामुळे देशामध्ये अस्थिरता आहे, संजय राऊतांचा भाजपला टोला. शेतकरी पाण्यासाठी आत्महत्या करतो, तरीही देश कृषीप्रधान म्हणता, लाज वाटली पाहिजे. केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांना कैलास नागरे यांच्या बहिणीने भर सभेमध्ये सुनावले. सर्वात मोठी बातमी साताऱ्यातून. पराभवाचा वचपा काढला. विधानसभेत 1,34,000 मते मिळवणाऱ्या भाजपच्या आमदाराला बॅलेट पेपरवरती मिळाली फक्त 7,000 मतं. त्यामुळे ईव्हीएम वरती शक्यता शंका व्यक्त करण्यास मिळतोय मोठा वाव. मित्रांनो, राज्याच्या राजकारणामध्ये सर्वात मोठा गौप्यस्फोट सध्या होऊ घातलेला आहे. ईव्हीएम बद्दल सध्या राज्यातील जनतेच्या मनामध्ये खूप मोठा प्रश्न असून साताऱ्यात जो निकाल लागला तो निकाल ईव्हीएम आणि बॅलेट पेपर यांची तुलना करणार, जर बॅलेटवरती निवडणुका झाल्या तर भाजप हद्दपार होईल असं म्हटलं जात आहे. त्यामुळे साताऱ्याचा निकाल सध्या खरा असून विधानसभा 2024 भाजपने खूप मोठा घोळ घातल्याचं यावरून पुन्हा एकदा निष्पन्न होत असल्याचं विरोधी नेत्यांनी म्हटलं आहे. त्यामुळे राज्यात विधानसभेला खूप मोठा भ्रष्टाचार झाला आहे ईव्हीएमने, असं सध्या बोलण्यास वाव असल्याचं म्हटलं जात आहे.